नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत या विषयावर जो आपल्या देशाच्या भविष्याशी थेट जोडलेला आहे, भारताचा सेमीकंडक्टर उद्योग आणि त्याची जागतिक महत्त्वाकांक्षा. सेमीकंडक्टर म्हणजे काय, याचं भारताच्या प्रगतीमध्ये नक्की काय स्थान आहे आणि येत्या काळात यामुळे आपल्या अर्थव्यवस्थेला कसा फायदा होईल हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घेणार आहोत. आता तुम्ही विचार करत असाल की सेमीकंडक्टर म्हणजे नेमकं काय, याचं उत्तर अगदी सोपं आहे. सेमीकंडक्टर म्हणजे एक इलेक्ट्रॉनिक घटक जो आपल्या दैनंदिन वापरातील सर्व अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा एक मुख्य घटक आहे. अगदी स्मार्टफोन, लॅपटॉप, टेलिव्हिजनपासून ते कृत्रिम बुद्धिमत्ता, अंतराळ संशोधन आणि अणुऊर्जा प्रकल्पापर्यंत सर्व ठिकाणी सेमीकंडक्टर चिप्स वापरल्या जातात. त्याशिवाय कोणतंही काम होऊ शकत नाही. जागतिक पातळीवर सेमीकंडक्टर हे कच्चं तेल आणि ऑटोमोबाईल्स नंतर चौथ्या क्रमांकाचं सर्वाधिक व्यापार केलं जाणारं उत्पादन आहे. आता तुम्ही कल्पना करू शकता हे उत्पादन किती महत्त्वाचं आहे. जागतिक तंत्रज्ञानाचं भविष्य हे सेमीकंडक्टरवरच अवलंबून आहे, त्यामुळे यासाठी प्रचंड मोठा डिमांड आहे. आता भारत सेमीकंडक्टर उत्पादनाच्या दिशेने वेगाने पावलं टाकतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सेमीकंडक्टर मिशन चालू करण्यात आलं. या मिशनचा उद्देश म्हणजे भारताला सेमीकंडक्टर उत्पादनाचं जागतिक केंद्र बनवणं आणि या उद्योगातून लाखो नोकऱ्या निर्माण करणं. सेमीकंडक्टर उद्योग वाढल्यामुळे भारताच्या अर्थव्यवस्थेत प्रचंड मोठे बदल होतील. या क्षेत्रातील विस्तारामुळे तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात नवे शोध, स्टार्टअप्स आणि संशोधन केंद्रांची खूप मोठी वाढ होईल. यामुळे आपल्या देशाला तांत्रिकदृष्ट्या आत्मनिर्भर होण्यास मदत होईल आणि जागतिक बाजारपेठेत भारताची स्थिती अधिक मजबूत होईल. भारताचं टार्गेट आहे की आंतरराष्ट्रीय कंपन्यांना भारतात आणणं आणि या क्षेत्रात जगातील आघाडीचा खेळाडू बनणं. यासाठी केंद्र सरकारने विविध योजना आणल्या आहेत आणि अनेक गुंतवणूकदारांना आपल्या देशाकडे आकर्षित देखील केलं आहे. तर मित्रांनो, भारताचा सेमीकंडक्टर उद्योग हे केवळ एक तांत्रिक पाऊल नाहीये, तर हा आपल्या देशाच्या आर्थिक आणि सामाजिक प्रगतीचा नवा अध्याय आहे. या क्षेत्रात नवकल्पना, तांत्रिक विकास आणि जागतिक महत्त्वाकांक्षा यांचा सुंदर संगम होणार आहे. यामुळे भारताची जागतिक पातळीवरील प्रतिष्ठा देखील नक्कीच वाढणार आहे. 1990च्या दशकात ज्या प्रकारे ITचा विस्तार झाला, 2000च्या दशकात ज्या प्रकारे फार्मा सेक्टरचा विस्तार झाला, त्याच प्रकारे आता 2024च्या पुढे पुढचे 10, 15, 20 वर्ष भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये सेमीकंडक्टर उद्योगाचा खूप मोठा विकास होणार आहे. त्यामुळे या संदर्भात ज्या जे काही महत्त्वाचे अपडेट्स येतील ते आपण नेहमीच जाणून घेतले पाहिजेत आणि हे सर्व अपडेट्स पोहोचवण्याचं काम तुमच्यासाठी करणार आहे oneindia marathi. धन्यवाद.